उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसने समाजवादी पार्टी आणि बसपाबरोबर आघाडी न करता सर्व ठिकाणी उमेदवार उभे केले. याचा फायदा हा भाजपला होणार आहे. त्यामुळे काँग्रेसचे नेते जर वंचित आघाडीला भाजपची बी टीम म्हणत असतील तर काँग्रेस भाजपची ए टीम आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे आनंदराज आंबेडकर यांनी केली आहे. तसेच यंदाची निवडणूक ही घराणेशाही आणि धार्मिकतेविरुद्ध आहे, असेही ते म्हणाले. solapur loksabha मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakash ambedkar निवडणुकीत उभे आहेत. त्यांच्या प्रचारासाठी त्यांचे बंधू आनंदराज आंबेडकर हे पंढरपूर येथे आले होते. त्यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले, सुशीलकुमार शिंदे यांनी मुख्यमंत्री, राज्याचे विविध खात्याचे मंत्री आणि केंद्रात मंत्रिपद भोगलंय, मात्र सोलापूरच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न ते सोडवू शकले नाहीत. तर भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना मानसोपचाराची गरज असल्याचे त्यांना टोला लगावलाय.
कारण आज सोलापूरची परिस्थिती जर पाहिली तर आठ दिवसातून एकदा पाणी येत आहे. तिथे लग्नाच्या वेळेला पाणी आलं तर लोक लग्न बाजूला ठेवतात आणि पाणी भरतात. मैताच्या वेळेला ते मैताचं बाजूला ठेवतात आणि पाणी भरतात. ही जी परिस्थिती आहे ही अत्यंत शोचनीय आहे की या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री झालेले आहेत, ऊर्जा मंत्री झालेले आहेत, केंद्रामध्ये गृहमंत्री झालेले आहेत, अर्थमंत्री झाले आणि त्यांनी त्यांचा हा मतदारसंघ कसल्याही प्रकारे डेव्हलप केलेला नाही आणि त्याचा एक राग या इथे आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीला एक उमेदवार न मिळालेला आहे, त्यामुळं एखाद्या धर्मगुरूला वेठीस बांधणं हे त्यांच्या समाजाच्या लोकांना रुचलेलं नाही. अनेक लोकांनी त्याला आक्षेप घेतलेला आहे आणि त्यामुळं आज बाळासाहेब आंबेडकरांकडे सर्व जाती धर्माची लोकं अत्यंत आशेनं पाहत आहेत. आणि मला वाटतं ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांचा सोलापूरला फॉर्म भरला त्यावेळेस दोन लाखाच्या वरती मॉब होता, हे सर्व म्हणजे आपण सर्वांनी पाहिलं आहे. आणि तसंच या महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं प्रचंड आघाडीने बाळासाहेब आंबेडकर निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत अशी मला खात्री वाटते. की काही लोक स्वतःला देवाच्या पातळीवर नेऊन पाहतात किंवा स्वतःला देव समजतात. अनेक महाराज असे जे स्वतः देव समजणारे आज आपल्या देशाच्या जेलमध्ये आहेत, मग ते आसाराम बापू असो, राम रहीम असतील. त्यामुळं आज या देशामध्ये खऱ्या अर्थाने भोंदू महाराजांपासून सावधान होण्याची गरज निर्माण झालेली आहे. आपल्या श्रद्धा या आपण अत्यंत योग्य पद्धतीने योग्य त्या माणसांवर ठेवावं तेवढीच मी अपेक्षा या देशातल्या जनतेकडून करतो. आणि हे अशा पद्धतीचे वक्तव्य करणारी लोकं आहेत ती म्हणजे एकतर सायकियाट्रिक्सकडे त्यांच्याकडे ट्रीटमेंट व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.